आमची हिया चिडकी हिया चिडलेली आहे. आता हे इथून वाटलेलं आम्हाला जवळ आहे, पण आता समजते जाम लांब आहे अजून. हा बघा.
तर गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज आम्ही निघणार आहोत थोड्या वेळाने, पण त्याच्या आधी आम्ही चाललोय आता कडेपठारला, जुन्या जेजुरीला. तर हे बघा लेडीज निघलेल्या आहेत सगळ्या आणि आम्ही बसवाल्याला पण उठवलंय आम्हाला सोडायला तिथपर्यंत. तर चला, तर आता आम्ही निघालोय कडेपठारला जायला आणि आम्ही सगळी ऍक्टिव्ह माणसं होतं, बाकी सगळी आलशी माणसं आहेत म्हणून ते आलीच नाही. ही बघा सगळी ऍक्टिव्ह माणसं, हिया पण आले, एवढी छोटी पोरगी, फुल ट्रेकिंगची सोय. बाबा आम्हाला सोडायला येतात. किती जण होता पण टोटल? 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 जण. आणि बिचारे कृष्णा काका आम्हाला सोडायला आले झोपेतून उठून. आणि गाडी कोण चालवाल पाठी बघा. आम्ही आता घेतला इथून भंडारा. तर चला आपण आता स्टार्ट करूया. आपल्याला जायचं आहे तिकडे. आणि आता सकाळचे वाजले 6. तर बघूया आपण किती वाजता पोचतो आणि मी किती वेळा दमते.
येलकोट येलकोट.
जय मल्हार. येलकोट. Let's start the trek of Jejuri. Yelkot Yelkot.
जय मल्हार.
सदानंदाचा येलकोट. जय मल्हार सदानंदाचा येलकोट. हियाचा जोश जोश बघा फक्त. आमच्या पण आदरलेत, आम्हाला पण घेऊन चाललाय आणि आम्ही पूर्ण दमलोय. आमची हियाची कसली बॉटल आहे हिया? हिया मगाशी तर कॅप्सी बोललीस. कॅप्सीची बॉटल बघा आमच्या हियाची. गाईज, ती एवढे टायमामधून म्हणजे चढल्यापासून ती आत्ता बसलेली आहे पाणी पियासाठी, ते पण तरी पण ती दमलेली नाही आहे. इसको ही बोलते स्विमर का कमाल. चल स्विमर, let's go. Guys, view बघा, एक नंबर व्ह्यू आहे. आणि हा बघा देऊळ इथं आहे. हिया कसं वाटतं तुला? एक नंबर.
ओ ओ निसर्गाचे काने ओ ओ, अरे हिरव्या हिरव्या डोंगरावर चला जाऊया, अरे हिरव्या हिरव्या डोंगरावर चला जाऊया.
तर चला, आपण फायनली पोचलोय कडेपठारला, ते पण फक्त 45 मिनिट्समध्ये. आणि गाईज, इथली ना आरती चालू आहे वाटते. आम्ही परफेक्ट टाईमवरती आलेलो आहोत. What a view यार आफ्टर.
बाबा, त्याला धार आहे.
नाही.
येलकोट येलकोट.
जय मल्हार.
सदानंदाचा.
ठीक आहे, मी येते जाऊन. हा. भूक लागली होला घ्या.
हो.
बाबा, खायला पण मस्त आणलंस रे. हे आता ब्लॉग मध्ये येईल तुझा.
या कुरकुरे दे. चटाका पटाका. चला, आपण पिऊन घेऊया मस्तपैकी चहा.
मिसल खाल्ली लगेच सटकल्या.
हिया, तुला काय पाहिजे? हिया, काय पाहिजे?
खेळणी तिथं गेल्यावर
अ?
आता तुमची मम्मी,
खेळणी. माझे पैसे आहेत तेवढे बसून करत,
आमची सासू, मी माझ्या सासूला चांगली ओळखते.
आम्हाला पण घेशील ना मग काहीतरी?
काय ग?
म्हणून मी साठी पैसे ठेवलेले.
हे जे पैसे घेत ते.
चलो, अभी ट्राई करते हैं कड़े पठार का गुलाचा चाय.
आत्ताची कॅश आता आम्हाला नाश्ता.
फाटी दिसते बघ,
एक नंबर, गुलाचा चाय is the best. Mummy, तू पण मला रोज गुलाचा चाय बनवून दे.
फाटी दिस.
गुलाचा चहा मस्त झाले. गुलाचा चहा. अरे मग चहाच सांगते.
अरे कशाला?
आणि ही आमची हिया, चिडकी हिया चिडलेली आहे.
हा, आणि तिच्या अस्मिता तिच्या अंगावर चादर खेचली की रडत पेक्षा आणखी
कशी रडते, कशी रडते, कशी रडते?
आता हे व्लॉग मध्ये येणार.
येणार तर जाऊ दे, मला काही फरक पडत नाही.
अच्छा.
ए मोबाईल करे बघून बोल.
मग रडायचं नाही ब्लॉग बघितल्यावरती.
आमच्या हियाला बघा जरा कशी ऍक्टिंग करते ती, नकली करते माझ्या. अशी शेंडी खेचीन तुझी शेंडी.
हे बघ मॅचिंग.
मग
तिथे एकदा नसेल पण ह्याच्यात गॅरंटी नाही.
तर आता इथून आपल्याला जायचं आहे नवीन जेजुरीला, म्हणजे इथून आम्ही उतरून नवीन जेजुरीला परत जाणार आहोत मस्तपैकी. मग आपण जाऊया आपल्या रूमवर. गाईस आता आपल्याला जायचं आहे नवीन जेजुरीला आणि अजून आपल्याला एवढे डोंगर पार करायचे आहेत. काय व्ह्यू आहे.
9:30, 9:30 ते 10.
आणि मी स्वेटर बिटर काढलेला. इथे येऊन एवढी थंड, एवढे उन्हामध्ये पण एवढी हवा लागते ना, काय सांगू मी तुम्हाला. बेकार, माझे हात पण असे आकडलेत एकदम, भारी वाटते एकदम. चला आता आपण परत स्टार्ट करूया आपली जर्नी.
वर्षा बर्फात
आणि आमच्या हियाला बघा कशी गॉगल बिगल घालून एकदम फुल याच्यामध्ये आहे, हाफ पॅन्ट घालून चालले.
आणि आमचा पेशंट आजारी पडलेला आहे.
एक पेशंट पडला येता येता बिचारा, हा पडून आजारी पडला आमचा एक पेशंट.
आणि आमचा एक पडून आजारी. सारी वाटते थोडी.
चला चला काय नाही, पुढं बघूया आता काय होते ते अजून.
आता पुढं बघूया, चल.
मी पण पडता पडता वाचलेलो आहे, दादानी मला वाचवले, तर माझी पण आता ती रडाचीच कंडिशन होती. तर चला जाऊया आता. हे बघा कसे दगडावर ठेवले. हा बघा खरा देऊल बानाईचा.
याद बानूबाई आहे.
आणि ही बघा मेंढर, ही बघा ही मेंढर आहेत, ही दगड आहेत ती.
हा घे हा श्री बानुबाई मंदिर कोणतं काय तरी.
तिथून वाटलेला आम्हाला जवळ आहे, पण आता समजते जाम लांब आहे अजून. हा बघा किती मोठा तलाव आहे.
एवढं ते तिकडं जायला.
तर पिऊया लिंबू सरबत मस्तपैकी आणि काकडी पण खाऊया. चला आता आपण एन्जॉय करूया लिंबू. तर चला आपण आता खाऊया नळी, काय
अंगठ्या आणि अंगठ्या टोटोऱ्या
टोटोऱ्या खाऊया, टोटोऱ्या.
मला दे
कोण बोलते नली, कोण बोलते टोटोऱ्या, कोण बोलते काय.
कोण बोलतात अंगठ्या,
तर चला आपण खाऊया.
पायाच्या अंगठ्या तुटल्या.
टोटो फुटलं.
मांडा भरल्या.
आणि तुम्हाला सांगते मी, जर आम्ही ज्या रस्त्याने आलोय त्या रस्त्याने गेलो असतो, एवढ्याला रूम मध्ये जाऊन चिल केला असता, पण आम्हाला जरा मस्ती जास्त होती, म्हणजे मला,
आम्हाला
कडे पठारीला जायचं होतं.
म्हणून इथून आलो.
सात डोंगर उतरायचे आहे.
आणि इथं बघा कसे दगड लावलेत, मला माहिती नाही का लावतात ते, पण भरपूर लावलेत पूर्ण, म्हणजे अख्खा हे लावलंय,
पठारे कडे पठारेपासून उतरे पण
म्हणजे सगळे इथं लावलेत. तर फायनली आम्ही 6वा डोंगर उतरलेलो आहे.
रोड पूर्ण असं खोलायला लागेल आता बाहेर जायला.
आणि हा बघा 7वा डोंगर.
आणि चाळ लागणार जाऊ बस.
रोडवर निघा.
तर चला आता आपण आलोय मागच्या साईडनी नवीन जेजुरीला परत. तर चला जाऊया. तर आता आम्ही दमभर शॉपिंग केलेली आहे. भाज्या बिज्या पण घेतल्या जेजुरीच्या.
बघ दाखव. गेली.
अजून काय खेळणी घेतली ती आणि चहा बनवून देणार आहे घरी. दादा तू तुझ्या हातात काय आहे? पेरू मसाला पण घेतलाय पेरूचा सोबत.
येस.
आज बसमध्ये काय खरा नाही आहे. अय्या या हर्षितला काय नाही घेतला. घे घे दादा काहीतरी. इथं आम्हाला ज्येष्ठा भेटली एकटीच शॉपिंग करताना. एकटीच फिरतात.
आमचे पुढे गेले सर्वजण.
घे घे तू हार घे. आणि इथं आमच्या मम्मी संचा डिस्कशन चाललेला. 20 रुपयाला भांडी. आमच्या मम्मीला घ्यायची आहे बालदी. बालदी कोण घेते का जेजुरीवरून? ए मम्मी बालदी बिलदी घेऊ नको.
काल घेतलेली. अगं बारकी बालदी पाहिजे मला.
अरे मग उरणला भेटते.
नाही उरलं आम्हाला.
तर इथं शिजतोय आपला मटण आणि इथं चाललाय लेडीजचा पुऱ्या बनवायचा. काहीच घेतले ताई पुऱ्या बनवायला. भरव गोला. मी पण इथे घ्यायला आलोय चीज. याचा टेस्ट पण केला तर चांगला वाटला म्हणून जेजुरी मध्ये. तर चला आता आम्ही इथून निघतोय. आणि आमची गाडी पण रेडी झालेली आहे. चला आता निघायचं आहे. हो देव घ्यायचे आणि देव घेणारा माणूस तिथं आहे. तर चला आता निघूया आपण इथून. रोहन दादा कसा आहे, कसा वाटला?
पहिली बडीशोप खा. अरे अजून काय नाही वाटला, 700 नंतर काय वाटला दाखवतो.
तर चला आता आपण निघालोय जेजुरीवरून रिटर्न घरी जायला. गणपती बाप्पा
येलकोट येलकोट
जय मल्हार.
दादा. Bye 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 bye.
आणि आता मी आलोय इथे चिक्क्या घ्यायला.
हो घेतो, ठेव.
काय घेतलं काकी?
चिक्कीचा रेट आहे, तू पाठी आलो.
एकच पॉकेट बस झाला.
थांब बा, वेगळे व्हरायटी नाही बरं, पैसे कमी करायचे.
एवढूच 70 रुपये. काय पोरगा आहेस तू?
हा.
एक हात त्याला का तेवढे किती आहेत ते बघ, सर्व थांबलेत आपल्यासाठी.
चल प्लेट घेऊनच जाऊ चल. प्लेट घेऊनच जाऊ चल, त्याला येऊ दे पाठी.
चला आता आपण निघूया. नाश्ता बिष्ट झाले, पोट भरले सगळ्यांचे.
इकडे चिखा आता अनाज कमाय.
अबे एक कोंबडी वाला आया जैसे कचरा निकल, वाला आया, कुत्ता वाला आया जैसे कचरा निकल, मांगी वाली आया जैसे कचरा निकल, अंडी वाले आए जैसे कचरा निकल, अंडी वाले आए जैसे कचरा निकल,
हलू नाच, हलू नाच जरा.
मलाच नाही माहिती. सकाळपासून आवाज आता ना. ए, असा.
हे काय आहे? ध्रुवनाथ. मराठी कोण कोण? गजानना.
Yes yes.
येळकोट येळकोट सदानंदाचा. जय मल्हार. पुढं कोट. जय मल्हार, जय मल्हार.
जय मल्हार, जय मल्हार.
ओ ओ ताई, तुम्ही ते चार शब्द सांगणार होते ते सांगून टाका.
माते की
जय.
येलकोट येलकोट.
जय मल्हार.
आनंदाचा.
सदा सर्वदा.